Guys, this is not fair, guys. हे बघा ना यार, पाणी बघा किती पडायला लागलाय. यो बघा, डेंजर. आणि इथं आम्ही आहेत, रेनकोट एक आहे ना, आहेत आम्ही दोघं जण, माणूस आहेत तिघ जण. असा ये घे लवकर, नाही तर मला भिजशील. आई शपथ. हा, डोक्यावर घे. एक मिनिट, बरोबर आहे ना? किती बेकार दिवस आलेले आहेत रे बोलवी, कोडक बेकार दिवस आलेले आहेत, सांग ना तू. हा, एका रेनकोटमध्ये दोघं दोघं घुसलेले आहेत.
एका रेनकोट
काय सांगशील याला, किती नाही हाल पाहत. आणि पाणी पाणी थोडंच राहिलं आईला. आय, शपथ, फार बेकार दिवस. जादू. चल जाऊ दे आता, काय सांगू तुला. आखा भिजून ओलचून झाला हो. ना खरं म्हणजे छत्रीमध्ये आणलेलं आहे यांनी, पण हा विसरून आलाय दुकानातच. सगळेच गोल मोठे. चलो निघूया, पाणी गेला तुमची भुरकन. गाईस, पोहोचलो ना फायनली. हे बघ कंदाल आहे, कंदाल, ए कंदाल, ए कंदाल. ओके गाईस, फायनली पोहोचलो आपल्या दुकानामध्ये, पालीवर पोहोचलोय. आणि तुमची मत बघा जरा लास्टपर्यंत व्हिडिओ. आणि हा एक छोटासा व्हिडिओ का ना मी तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. व्लॉग आम्ही शूट केलेला आहे, तर तुम्हाला बघायला भेटणार आहे. सो बघायला विसरू नका, ठीक आहे. तर व्लॉग आपला हा इथेच एंड करूया, तोपर्यंत बाय.